नांदेड शहरातील विद्युत भवन येथे वीज कामगार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड नांदेडच्या अध्यक्ष व सचिवपदाची नुकतीच निवड प्रक्रिया पार पडली. यात वर्कर फेडरेशनचे सदस्य सतीश वाघमारे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सचिवपदी ईश्वरसिंग टेलर यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकारी यांना उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. सोसायटीचा कारभार निस्वार्थीपणाने चालवणार अशा भावना यावेळी नवनिर्वाचित सचिव ईश्वरसिंग टेलर यांनी व्यक्त केल्या.
आज आम्हाला सांगायला आनंद होतो की या वीज मंडळामध्ये वीज कामगारांची 50 वर्षापासूनची वीज पतसंस्था आहे. या पतसंस्थेचे एक विशेष आहे की सर्व जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कॅडरच्या पतसंस्था आहेत, पण नांदेड जिल्ह्यामध्ये इंजिनियरपासून ते शिपायापर्यंत, लाईन स्टाफपर्यंत सर्वांची एकच पतसंस्था आहे 3000 लोकांची. आणि त्या पतसंस्थेचा चेअरमन वर्कर्स फेडरेशनचा टर्न आहे यावेळेस, त्यामुळं वर्कर्स फेडरेशननं असं केलं की बाबा हा लाईन स्टाफमधला चेअरमन असला पाहिजे. ही एक गोष्ट यावेळेस पहिल्यांदा आहे. आणि त्या चेअरमनपदी वर्कर्स फेडरेशनचे सदस्य श्री सचिव चेअरमन श्री सतीशजी वाघमारे यांची निवड करण्यात आली आणि त्याबरोबरच सचिव म्हणून श्री टेलर, ईश्वरसिंग टेलर यांची निवड करण्यात आली. ही या आमच्या वीज कामगारांसाठी खूप मोठी जमेची बाजू आहे. आणि या प्रसंगी मी या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देताना हीच विनंती करतोय की जरी तुम्ही वेगवेगळ्या संघटनेचे, आमच्या संघटनेचे वगैरे असाल, तरी तुम्ही आता पूर्ण संपूर्ण सभासदाचे पदाधिकारी आहात आणि त्या पद्धतीनं सर्वांच्या कानाकोपऱ्यापर्यंत शेवटच्या सभासदांना त्यांना चांगली सेवा द्यावी, हे असं मी त्यांना विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज वीज कामगार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड नांदेडची अध्यक्ष व सचिव या पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये मी सतीश आनंदराव वाघमारे, मला सर्व संचालक मंडळींनी तसेच पक्षश्रेष्ठींनी, माझ्या वर्कर्स फेडरेशनच्या संघटनेतील श्रेष्ठींनी मला अध्यक्षपदाची संधी दिली. त्याबद्दल मी माझ्या श्रेष्ठींचे व माझ्या सर्व संचालक मंडळांचे आभार मानतो व धन्यवाद देतो.
वीज कामगार सोसायटी आज आमचे नुकतेच इलेक्शन पार पडले सचिवपदासाठी आणि अध्यक्षपदासाठी. अध्यक्षपदासाठी सतीशजी वाघमारे यांची निवड झालेलं आहे आणि बहुमताने ईश्वर सिंग टेलर यांचं म्हणजे माझा सचिव, मानद सचिव म्हणून पद नियुक्ती झालेली आहे.
सोसायटीचा कारभार मी हा निस्वार्थीपणाने चालवणार याची ग्वाही देतो.
आज आमचे मित्र सतीशजी वाघमारे आणि ईश्वरभाई टेलर यांची वीज कामगार सोसायटीच्या अध्यक्ष आणि सचिवपदी निवड झालेली आहे. सतीश वाघमारे यांची अध्यक्षपदी आणि सचिव म्हणून ईश्वरभाई टेलर यांची निवड झालेली आहे. खरं तर वर्कर्स फेडरेशन ही सामान्य माणसाला न्याय देते, सामान्य कामगारांचा विचार करत असते आणि या संस्थेचा खरोखर एवढा मोठा कारभार असताना एका आमच्या तंत्रज्ञाची निवड या ठिकाणी केलेली आहे. शेवटच्या घटकापर्यंत असणारा आमचा तंत्रज्ञ बांधव म्हणून वर्कर्स फेडरेशनने चांगली संधी तंत्रज्ञ बांधवांना दिलेली आहे. वर्कर्स फेडरेशन ही सगळ्या सर्वसामान्यांना न्याय देणारी आहे आणि या कार्यासाठी त्यांनी पुढे चांगल्या पद्धतीने कार्य करावं अशी अपेक्षा आम्ही ठेवतो आणि सर्व कामगारांना न्याय देण्याचं काम आदरणीय सचिव आणि अध्यक्ष महोदय यांनी करावं एवढीच त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
वीज कामगार पतसंस्था नांदेड येथील आज दोन पदासाठी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या दोन पदासाठी निवड झालेली आहे आणि या पुढील 1.5 वर्षासाठी वर्कर्स फेडरेशनचे आमचे कार्यकर्ते सतीशजी वाघमारे साहेब यांची पुढील 1.5 वर्षासाठी चेअरमनपदी नियुक्ती झालेली आहे आणि पुढील 1.5 वर्षासाठी मागच्या 2 वर्षाचे अनुभवी उपाध्यक्ष आणि या 1.5 वर्षासाठी मानद सचिव म्हणून ज्याची निवड झालेली आहे असे ईश्वरसिंग टेलर, या दोन्ही पदाधिकाऱ्यांना मी एक संघटना श्रेष्ठी म्हणून विनंती करतो की आज आपण कोण्याही पक्षाचे संघटनेचे नाही आहेत, या सर्व सभासदांचे आहात, या पतसंस्थेचे आहात, म्हणून एक अखेरच्या सभासदापर्यंत तुम्ही न्याय द्याल आणि या पतसंस्थेसाठी वेळातला वेळ काढून तुम्ही तिथे सेवा कराल अशी या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.